रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेहतीस वी जयंती हर्ष उल्हासात साजरी. उल्हासनगरात भव्य बाईक रॅलीचे निळे वादळ. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्ताने उल्हासनगर येथे ज्येष्ठ समाजसेवक नाना बागुल यांच्या मार्गदर्शनाखाली फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील विविध राजकीय आणि सामाजिक संघटनांनी एकीचे बळ दाखवण्यासाठी निळे वादळ म्हणून उल्हासनगरमध्ये बाईक रॅलीचं आयोजन केलं होतं. चला निळ्या निशाणाखाली सर्वांनी एक व्हावे असा सूर यावेळी सर्वानुमते लावण्यात आलाय. चोपडा कोर्ट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला अभिवादन करून संपूर्ण शहराला बाईक, रिक्षा तसेच चारचाकी वाहनाने प्रभात फेरी लावून शेवटी उल्हासनगर महानगरपालिका येथे समारोप करण्यात आला. यावेळी रॅलीचे उत्तम आयोजक माजी नगरसेवक राजू सोनवणे, अरुण कांबळे, प्रमोद टाळे, प्रशांत धांडे, नाना बिराडे तसेच समाजसेवक आणि कार्यकर्ते पत्रकार सुरेश जगताप, जॉनी डेव्हिड, राहुल खैरे, भगवान खरे, किशोर पवार, तुकाराम सोनवणे, गंगाधर मोहोळ, शांताराम निकम, उज्ज्वल महाले आदी सामाजिक राजकीय मंडळींनी हिरिरीने सहभाग घेऊन साथ सहयोग केला.
उत्तर महाराष्ट्रातील number one T V channel Awaaz T V, आवाज आपल्या सर्वांचा.